आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा विदुलवाडी येथे शहर सचिव डॉक्टर अमोल मोळावडे, युवासेना शहर प्रमुख ॲडव्होकेट महेश फुंदे, उपविभाग प्रमुख शिवाजी हवले, भास्कर शिंदे, गंगा चव्हाण मॅडम, संतोष यादव, सुनील सांगळे, अनंत टावरे, बबलू शेख, कन्हैया निकंबे, मनोज देवरे, अशोक राय, सत्यन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत Blooming Bird School, Vithalwadi station road, Shastrinagar, Ulhasnagar तीन येथे संपन्न झाला. या उपक्रमाच्या आयोजनामागे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांचे मार्गदर्शन लाभले. शहर प्रमुख कुलविंदर सिंह बैस, महिला आघाडी प्रमुख जया तेजी, अमोल मोलावडे, सचिव महेश फुंदे, गंगा चव्हाण, संतोष यादव, मोहन मानकर, कन्हैया निकंबे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरात नागरिकांसाठी पुढील आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या. शुगर तपासणी, ईसीजी, रक्तदाब तपासणी, रक्तातील ऑक्सिजन प्रमाण तपासणी, सर्व रोग निदान, सल्ला आणि औषधोपचार करण्यात आले. या शिबिरात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. नागरिकांचे आरोग्य टिकवण्यासाठी आणि जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. या उपक्रमादरम्यान उद्धव ठाकरे यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छाही देण्यात आल्या.
सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला आणि उल्हासनगरवासियांना एक सांगू इच्छितो की आज आम्ही सत्तावीस जुलै रोजी दरवर्षीप्रमाणे उद्धवसाहेब ठाकरे मा माजी मुख्यमंत्री यांच्या जन्मदिवसानिमित्त आरोग्य शिबिर आयोजित करत असतो आणि शहरभरात वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर यावेळी आम्ही पॅनल नंबर दहामध्ये ब्लूमिंग बर्ड स्कूलच्या इथे शहर प्रमुख आपले मिंदरपाव आहेत आणि बोडारे साहेब आहेत, ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. आणि या आरोग्य शिबिराला आपल्याला मॅक्सिलाईफ हॉस्पिटलचं चांगलं असं सहयोग लाभलेला आहे, कारण त्यांनी पूर्ण त्यांची टीम पाठवलेली आहे. या शिबिरेमध्ये खास करून आता तुम्ही बघताय सायलेंट किलर म्हणून हार्ट जे हृदयाला जे ताण पडतो ह्याच्यावर आणि त्याच्यामुळे लय लोकांचा प्राण जातात, तर त्या खास आम्ही त्या गोष्टीला ध्यान दिलेलं आहे की त्याच्यामध्ये ई सी जी केला जाईल, तुमचे आरोग्यामध्ये हार्टची तपासणी केली जाईल. हे तर म सोबत आहेच, त्यासोबत आता सध्या साथीचा आजार आहे, ह्या साथीच्या आजारामध्ये बघून लहान मुलं खास करून खूप आजारी असतात, म्हणून आम्ही तापासाठी नंतर सर्दीसाठी या सर्वासाठी खास औषधंसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये आम्हाला आमचे वरिष्ठ जे आहेत, शहर प्रमुख आहेत, आमचे जिल्हा प्रमुख आहेत, यांचं विशेष मार्गदर्शन आणि विशेष आर्थिक सहयोगसुद्धा मिळालेला आहे.
या शिबिर आहे.
आता हे शिबिर चालू झालेलं आहे. आतापर्यंत लगभग भर भरपूर जे आजूबाजूच्या परिसरातले लोक आहेत आजूबाजूचे त्यांनी घेतलेला आहे त्याचा लाभ. आता पाऊस चालू आहे आणि अजूनही आम्ही तीन वाजेपर्यंतची ठेवलेली आहे. आता साडेदहा वाजलेले आहेत, जास्तीत जास्त लोक येतील आणि घेतील त्याचा लाभ सर्व.
या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस, पासष्टवा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राज्यभर एक समाज उप उपयोगी कार्यक्रम उपक्रम चालू आहेत. कालपासूनच काल उल्हासनगरमधील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ झाला, त्याचबरोबर त्यांना एक मार्गदर्शन आणि आज कुठे अभिषेक, कुठे रक्तदान, कुठे दाखल्यांचं वाटप असे एक आठवडाभर कार्यक्रम चालू आहेत, ज्यामध्ये शैक्षणिक साहित्य वाटप, छत्र्या वाटप, एक आठवडाभर कार्यक्रम या उल्हासनगरमध्ये आहेत. आज सकाळी उल्हासनगरहून पोवई येथून भीमाशंकरला जाणारे जवळपास बारीस बाराशे भाविक ते गेलेत आणि तिकडंसुद्धा साकडं घालणार आहेत की आमच्या उद्धव साहेबांना उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभावं, जेणेकरून जे त्यांनी मशाल हाती घेतलेली आहे ती महाराष्ट्रभर या लोकांच्या मनामनामध्ये प्रकाश पडावा आणि जो महाराष्ट्र डबघाईला येतो आहे, जो बरबादीकडे चाललेला आहे, त्याला पुन्हा उज्ज्वल भविष्य आणण्यासाठी, या महाराष्ट्रातली गुन्हेगारी थांबवण्यासाठी, या महाराष्ट्रातली बेरोजगारी थांबवण्यासाठी, या महाराष्ट्रातली महिलांवर अत्याचार थांबवण्यासाठी आणि लाचार महाराष्ट्राला पुन्हा स्वाभिमान महाराष्ट्र करण्यासाठी उद्धव साहेबांना उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो अशी आई जगदंबेची प्रार्थना करतो आणि संपूर्ण उल्हासनगरवासियांच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहामध्ये आमचे शहर सचिव डॉक्टर अमोल मोलावडे, आमचे अनंत सेठ, ते भास्कर शिंदे, शिवाजी हावळे, शिवाजी जावळे आणि संपूर्ण टीम कन्हैया या टीमच्या माध्यमातून महिला आघाडीच्या आमच्या जाधवताई, चव्हाण चव्हाणताई आणि संपूर्ण महिला आघाडीसुद्धा या ठिकाणी आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. चांगला उपक्रम घेतलेला आहे आणि तुमच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो आणि या प्रभागाची सुद्धा चांगल्या प्रकारे सेवा तुम्ही करताय. महेश फुंदे आहेत आमचे युवा सेनेचे इकडचे अधिकारी आणि जुने माजी नगरसेवक मोहन मानकर आमचे भीष्मासारखे मागे आहेत, मागे आमचे यादव आहे, पप्पू यादव, सगळेच. तर ही सगळी टीम म्हणजे मोहन मानकर म्हणजे निवडणुकीमध्ये पाहिलं अगदी गावी होते, शेगावला होते, खासदारकीच्या निवडणुकीला आले, आबा मी आलो आहे आता काही कमी पडणार नाही. म्हणजे प्रत्येकाने आपापला खारीचा वाटा घेतलेला आहे. नक्कीच परिवर्तन होईल आणि परिवर्तनात परिवर्तनातून पराक्रम घडेल आणि महाराष्ट्राला चांगले दिवस येतील.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.